घाटीतील निवासी डॉक्टरांच्या विविध समस्यांबाबत मार्ड संघटनेच्या वतीनं प्रशासनाला वेळोवेळी निवेदन आणि तक्रारी देण्यात आल्या होत्या. मात्र तरी देखील याबाबत अद्यापपर्यंत कुठल्याही प्रकारची कारवाई करण्यात आलेली नाही. त्यामुळे निवासी डॉक्टर संपावर जाणार असल्याचा इशारा मार्ड संघटनेच्या वतीनं देण्यात आलाय.
वर्षापासून मार्ड छत्रपती संभाजीनगर आणि सेंट्रल मार्ड यांनी सरकारकडे वेळोवेळी निवेदन दिलं, आमच्या विविध मागण्यांसाठी निवेदन दिलं. प्रत्येक वेळी सरकारकडून आम्हाला आश्वासनच मिळालं, आश्वासन सोडून दुसरं काही मिळालं नाही. तर आमच्या प्रमुख तीन मागण्या आहेत. एक सर्वात महत्त्वाची मागणी आहे की स्टायपेंड जो आम्हाला विद्यावेतन जे दिलं जातं ते एक रेग्युलराईज करावं, कारण मागच्या दोन वर्षापासून आम्ही पाहिलं तर विद्यावेतन हे कधीच वेळेवर मिळालेलं नाही. प्रत्येक वेळेस दोन महिने तीन महिने वाट पाहावी लागली, प्रत्येक वेळेस हात आम्हाला संपाचं हत्यार उपसावं लागलं किंवा मग संप क संप करावा अशी नोटीस तरी द्यावी लागली, त्यानंतर स्टायपेंड आला. तर आमची एक प्रमुख मागणी आहे की विद्यावेतन जे दिलं जाणार आहे ते प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेपर्यंत प्रत्येक निवासी डॉक्टरच्या खात्यावरती जमा व्हावं. त्याच्यानंतर एक दुसरी मागणी आहे की रेसिडेंट डॉक्टरची संख्या पाहता हॉस्टेल जे आहेत ते त्यातनं कमी आहेत, त्याच्यामुळे दोन ते तीन डॉक्टरांना एका रूममध्ये राहावं लागतं आहे, एक त्याच्यामुळे खूप अडचण निर्माण होते. तर एक नवीन वसतिगृहाची पण लवकरात लवकर परमिशन मिळावी अशी एक मागणी आहे आम्हाला. त्याच्यानंतर तिसरी मागणी जी आहे की महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात वि निवासी डॉक्टरांना दिले जाणारा स्टायपेंड जो आहे तो देशभरातील इतर राज्य पाहता म्हणजे देशभरातील एक आठ राज्य आणि सेंट्रल गव्हर्नमेंटचे जे इन्स्टिट्यूट आहेत ते पाहता अत्यंत कमी आहे. त्यामुळे तो जो स्टायपेंड दिला जाणार आहे तो सेंट्रल मा तो सेंट्रल गव्हर्नमेंटच्या जे इन्स्टिट्यूट आहेत त्यांच्याप्रमाणे आम्हाला लागू करावा.
अ, ठीक आहे, आपल्या वरिष्ठांकडून काही अ, आरोग्य झाली का संप जाण्या अगोदर?
वरिष्ठांनी आरोग्यमंत्र्यांशी बोलणं झालेलं आहे, तर त्यांनी पण आरोग्यमंत्र्यांसोबत आज एक मीटिंग ठेवलेली आहे. बघूया त्याच्यानंतर पुढे काय होते आजच्या मीटिंगमध्ये.
आता मागण्या जर पूर्ण झाल्या समजा तर संप तुम्ही मागे घेणार समजा.
मागण्या जर आमच्या तीनही मागण्या जर पूर्ण झाल्या तरच संप आम्ही मागे घेऊ. एक मागणी पूर्ण झाली संप मागे घेतला असं होणार नाही. आमच्या तिन्ही मागण्या आम्हाला पूर्ण झालेल्या लागतात.
तिन्ही मागण्या जर तिन्ही मागण्या जर झाल्या पूर्ण तरच संप समजा आहे.
यस, तिन्ही मागण्या पूर्ण झाल्या तरच संप मागे घेतला जाईल.
संप कधी आहे? कधी किती तारखेपासून तुम्ही संप करता?
संप आम्ही सात तारखेला संध्याकाळी पाच वाजल्यापासून संप सुरू करत आहोत. तोपर्यंत सरकारने मागण्या मान्य कराव्यात अशी विनंती आहे.
किती तारखेपासून?
सात तारीख, सात फेब्रुवारी.
किती डॉक्टर?
सर या हां.
घाटी रुग्णालयात एकूण पाचशे बत्तीस निवासी डॉक्टर आहेत. कनिष्ठ निवासी डॉक्टर हे पाचशे बत्तीस कनिष्ठ निवासी डॉक्टर संपावर जातील.
संप म्हटला की ते मो- मो- घाटी मोठी आहे, मराठवाड्यातून अ, नावाजलेली घाटी आहे, पण या ठिकाणी मग प- रुग्णांचे हाल होतील.
खरंच रुग्णांचे हाल तर होणार आहेत, त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करत आहोत. पण इमर्जन्सी ज्या सर्व्हिसेस आहेत आमच्या त्या आम्ही चालू ठेवत आहोत. त्याच्यामुळे जे काही इमर्जन्सी आहेत अशा वेळेस रुग्णांचे हाल होणार नाही याचं आश्वासन आम्ही देतो. पण आमची सरकारला विनंती आहे की रुग्णांचे हाल करायची आमची स्वतःची इच्छा नाही, पण आम्हाला सरकार या गोष्टीसाठी भाग पाडत आहे. त्याच्यामुळे जे काय रुग्णांचे हाल होतील याला सर्वस्वी सरकार जबाबदार राहील आणि रुग्णांचे हाल होणार होत आहे त्याच्याबद्दल आम्ही खरंच दिलगिरी व्यक्त करत आहोत, सगळे संपूर्ण निवासी डॉक्टर.
नाव सांगा. नाव.
मी डॉक्टर रोहन गायकवाड, मार्ड छत्रपती संभाजीनगरचा अध्यक्ष आहे.